नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. चंद्रगुप्तानं सेल्युकस निकेटर म्हणजे सिकंदराचा जो गव्हर्नर होता त्याला युद्धामध्ये हरवलं आणि त्याची मुलगी हेलेन हिच्यासोबत त्याचा विवाह झाला. हेलेन ही ग्रीक होती. चाणक्यानं चंद्रगुप्तावर एक बंधन घातलं आणि ते बंधन असं होतं की हेलेन बरोबर तू संसार करायला हरकत नाहीस, पण हेलेन ही एक विदेशी महिला आहे जिच्यासोबत तू विवाह केलेला आहेस आणि तुझ्यापासून या हेलेनच्या पोटी जो पुत्र जन्माला येईल तो मगधाच्या राज्यकारभारामध्ये कुठेही हस्तक्षेप करणार नाही, राज्यकारभारापासून त्याला दूर ठेवा. ही इतिहासातली घटना सर्वश्रुत आहे. ही घटना आहे ईसापूर्व तिसऱ्या शतकातली. त्याच्यानंतर 2200 वर्षानंतर म्हणजे 1948 साली अशाच प्रकारचा एक निर्णय आलेला आहे. निर्णय आलेला आहे भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याकडून. होळकर घराण्यातले राजे यशवंतराव होळकर अत्यंत कर्तृत्ववान होते, विकासोन्मुख होते. त्यांचा प्रथम विवाह झाला होता कागल संस्थांच्या राजकन्या संयोगिता देवी यांच्याशी. या संयोगिता देवींना उषा नावाचं एक रत्न पुत्री प्राप्त झाली. त्यांनी दुसरा विवाह केला तो लॉस एंजलिस इथे राहणाऱ्या युफिमिया नावाच्या एका महिलेशी. युफिमिया वाट क्रेन असं त्या महिलेचं नाव. तिच्यासोबत यशवंतरावांनी विवाह केला आणि या विवाहापासून त्यांना जे अपत्य निर्माण झालं त्यांचं नाव शिवाजीराव होळकर किंवा रिचर्ड होळकर. यशवंतराव होळकर हे गादीवरून पायउतार झाल्यानंतर 28 मे 1948 रोजी शिवाजीराव होळकर किंवा रिचर्ड होळकर यांना राजगादीवर बसवायचं होतं, त्यांचा राज्याभिषेक होणार होता.
आता त्यावेळेला पुष्कळशी संस्थानं ही भारतात विलीन झाली होती. होळकर साम्राज्य इंदूरचं हे देखील भारतात विलीन झालं होतं. त्यामुळे त्या राजांचे राजे राजपुत्र हे नाममात्र होते, टायट्युलर हेड्स. त्यांच्या हातामध्ये राज्यकारभाराचा कुठलाही अधिकार नव्हता. फक्त ते त्या संस्थानांचे जे काय त्यांचं पद असेल ते पद त्यांच्याजवळ होतं, अधिकार सगळे भारत सरकारच्या अधीन होते. असं असताना देखील पंडित जवाहरलाल नेहरूंनी हा निर्णय दिला की रिचर्ड होळकर हे यशवंतराव होळकरांचे वारस म्हणून आम्ही मानणार नाही. आणि मग त्यांच्या वारसदारांना, या सगळ्या संस्थानिकांच्या वारसदारांना प्रिव्ही पर्सेस दिल्या जायच्या, कारण त्यांची राज्य होती, संस्थानं होती, त्या संस्थानांमधून त्यांना उत्पन्न मिळत असे, लोकांकडनं कर घेत असत, अन्य उत्पन्न संस्थानिक म्हणून त्यांना मिळत होतं. ही सगळी संस्थानं ही भारतात विलीन झाल्यामुळे हे उत्पन्न बंद होणार होतं. मग या संस्थानिकांना उत्पन्न काय, निदान नवीन उत्पन्नाचे स्रोत जोपर्यंत सुरू होत नाही असं म्हणून प्रिव्ही पर्सेस त्यांना दिल्या होत्या. तशा प्रकारचे करार सगळ्या संस्थानिकांशी केले होते आणि दरवर्षी त्यांना एक ठराविक रक्कम ही दिली जायची. मग ही जी ठराविक रक्कम दिली जायची त्याच्यामध्ये रिचर्ड होळकरना ते यशवंतराव होळकरांचे वारस मानायला तयार नव्हते. मग शेवटी हे नक्की झालं की संयोजिका देवींना जे कन्या प्राप्त झाली उषा देवी, या उषा देवींना वारस म्हणून मान्य केलं गेलं. हे सांगत असताना पंडित जवाहरलाल नेहरूंनी चाणक्यांचा आदर्श ठेवला होता आणि चाणक्यांचा आदर्श ठेवून त्यांनी असं म्हटलं की विदेशी महिलेच्या पोटी जन्माला आलेल्याला आम्ही वारस म्हणून मान्यता देणार नाही. चाणक्यांनी तेच सांगितलं होतं, पंडित जवाहरलाल नेहरूंनी तेच सांगितलं होतं. आता आणखीन एक नवीन घटना आज मला माहिती पडली, ती म्हणजे त्या काळातल्या 1957 साली बंगाली सिनेमा जगतातल्या एक नावाजलेल्या अभिनेत्री सोनाली दास गुप्ता या बंगाली सिनेमामधल्या एक नामवंत अभिनेत्री होत्या, बंगलाभाषी होत्या. त्यावेळेला भारतामध्ये रॉबर्टो रोसिलिनी नावाचा एक इटालियन दिग्दर्शक हा भारतात आला होता.
ह्या इटालियन दिग्दर्शकाचं आणि सोनाली ह्या ज्या अभिनेत्री आहेत यांचं प्रेम जडलं आणि सोनाली या कोणालाही न सांगता रॉबर्टो रोसिलिनीसोबत इटलीला निघून गेल्या. विशेष म्हणजे इटलीत गेल्याबरोबर लगेचच थोड्याच दिवसात त्यांनी भारताचं नागरिकत्व सोडलं, इटलीचं नागरिकत्व घेतलं. भारताचं नागरिकत्व सोडून इटलीचं नागरिकत्व घ्यायला त्यांनी 15 वर्ष नाही लावली, लगेच सोडलं. नंतर मग त्या तिथे त्यांनी त्यांचा व्यवसाय सुरू केला. साड्यांचं कलेक्शन होतं त्यांचं, तो व्यवसाय त्यांनी सुरू केला, वाढवला, नावारूपाला आणला. आणि मग त्यांना अशी इच्छा झाली की आपण राजकारणात शिरावं. बघा हा कुठे योगायोग कसे जुळतायत बघा, मी कोणाचं नाव घेत नाहीये, पण योगायोग कसे जुळतायत बघा. आणि मग त्यांनी हे सगळं सांगतोय, 1957 साली ते निघून गेल्या. त्यानंतर 8 वर्षांनी 1965 साली त्यांना निवडणुकीत उभं राहायची इच्छा झाली आणि मग एका नगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांनी उभं राहायचा मानस बोलून दाखवला आणि निवडणुकीचा उमेदवारीचा अर्ज भरायला गेले. तिथे त्यांना अर्ज भरायला दिला गेला नाही. त्याचं कारण असं होतं की त्या इटलीच्या जरी नागरिक असल्या तरी त्या इटालियन नाही आहेत, त्या दुसऱ्या देशातनं आल्या आहेत आणि त्यामुळे त्यांना तो अर्ज भरायला दिला नाही आणि त्यांची राजकारणात शिरायची इच्छा ही संपली, विषय संपला. म्हणजे विदेशी महिलेपासून झालेल्या अपत्याला राज्यकारभारात येऊन देता कामा नये हे चाणक्यांनीही सांगितलं आणि पंडित जवाहरलाल नेहरूंनीही सांगितलं. इटलीमध्ये देखील त्या इटालियन नाहीत, जरी नागरिक असल्या तरी त्या इटालियन नाहीत म्हणून त्यांना अर्ज देखील भरायला दिला नाही. आपल्याकडे अर्ज भरतात, निवडणूक लढवतात आणि पंतप्रधान होण्याची स्वप्न देखील बघतात. बघा कसा योगायोग येतो. आता हे सगळं बोलताना आणखीन एक गोष्ट सांगतो. एक रेसिप्रॉसिटीचं तत्व आहे, प्रिन्सिपल ऑफ रेसिप्रॉसिटी. आपल्याकडे 1943 सालचा इंग्रज असतानाचा एक रेसिप्रॉसिटी ॲक्ट आहे. हे रेसिप्रॉसिटीचं तत्व काय आहे?
की तुमच्या देशामध्ये माझ्या देशातल्या एखाद्या नागरिकाला जेवढे अधिकार मिळतात किंवा जे अधिकार मिळत नाहीत, त्याचप्रमाणे तुमच्या देशातल्या नागरिकाला माझ्या देशामध्ये तेवढेच अधिकार मिळणार. माझ्या देशातल्या एखाद्या नागरिकाला तुमच्या देशामध्ये राजकारण खेळायला जर परवानगी नसेल, निवडणुकीला उभं राहायची जर परवानगी नसेल, तर तुमच्या देशातनं माझ्या देशात येऊन माझ्या देशाचं नागरिकत्व स्वीकारलेल्याला देखील पंतप्रधान सोडाच, संसद सदस्य सोडाच, निवडणूक लढवण्याची देखील परवानगी असता कामा नये. मी इथे कोणाचं नाव मुद्दामून घेत नाहीये, कोणी दुखवायला नको, पण आपण सगळे सुजाण आहात. आपल्या देशामध्ये चाणक्य, पंडित जवाहरलाल नेहरू, रिचर्ड होलकर, सोनाली दासगुप्ता, इटली, तिकडचं नागरिकत्व, तिकडच्या निवडणुका, या सगळ्याशी जुळणाऱ्या घटना आपल्या देशात घडत आहेत. त्यामुळे कोणाचंही नाव घ्यायला नको, आपण सगळे सुजाण आहात. मला काय म्हणायचं आहे ते आपल्याला नक्कीच लक्षात आलेलं आहे. हा विषय जर आपल्याला पसंत पडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि याविषयी आपल्याला काय वाटतं त्याचा अभिप्राय या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कृपया लिहा, म्हणजे आपल्याला काय वाटतं हे आम्हाला समजेल. आणि कृपया हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.